Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
आजच्या पत्रकार परिषदेचे महत्त्वाचे मुद्दे, एक 4-5 मुद्दे महत्त्वाचे आहेत. जो 12 तारखेला जनता दरबार झाला, मला वाटतं जिल्ह्यातली पहिली गोष्ट आहे की लोकांना थेट आपले प्रश्न, आपल्या अडचणी मांडण्याचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी. त्याच्यामुळे विशेष करून आपल्या देवगड तालुक्यातले जे प्रश्न आहेत, विशेष करून देवस्थान इनामत गाव जे आहे त्याच्यामध्ये आहे कोटकामता असेल, खुडी असेल, तोरसळ असेल, किंजवडे असेल, या गावांमधली विकास कामं ही जवळजवळ ठप्प झाल्यास जमा होती. आणि त्या विकास कामांपैकी महत्त्वाचे मुद्दे आहेत की PM किसान ही एक महत्त्वाकांक्षी योजना केंद्राची ही गेले 2001 पासून जवळजवळ बंद होती. त्याचं कारण की तिथे जे जमिनी कसतात शेतकरी ते कुळ म्हणून देवस्थान इनाम आणखीन त्या मालकांचे पूर्वीपासून कुळ म्हणून शेती करतायत आणि कुळ असल्यामुळे त्यांना त्याचा लाभ मिळू शकत नाही. असं 1/1/22 पासून त्यांची पेन्शन बंद झाली आहे. त्या जनता दरबारामध्ये हा प्रश्न आम्ही लावून धरला. मेहरबान जिल्हाधिकारी, पालकमंत्री यांनी शासनास याबाबत ताबडतोब ठोस कारवाई करून या संदर्भातला GR काढावा अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. मुद्दा क्रमांक 2, या भागातल्या वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या होत्या त्याच्यामध्ये शेतविहिरी असतील, गुरांचे गोठे असतील, ह्यासुद्धा योजना या वरील जाचक याच्याप्रमाणे अटी लावल्यामुळे योजना बंद होत्या. त्या बाबतीतसुद्धा काही प्रमाणात निर्णय बऱ्यापैकी झालेले आहेत. नंबर 3, देवगड तालुक्यातला जो एक पुलाचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न होता की जेणेकरून कोटकामते दहिबाव नारिंग्रे जोडणारा टेंबड्या 14 वरचा जो 5.5 कोटीचा पूल गेले अनेक वर्ष आम्ही त्या प्रतीक्षेमध्ये होतो. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी, बांधकाम मंत्र्यांनी आणि आमदारांनी या सगळ्यामध्ये पुढाकार घेऊन हा पुलाचा प्रश्न मार्गी लावला आहे. अर्थसंकल्पामध्ये त्याला 5 कोटीपेक्षा जादा रक्कम मिळाली आहे आणि प्रत्यक्ष पुलाच्या कामाला बोर ट्रायल असतील, त्याचं ड्रॉइंग असेल, त्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि निश्चितपणे नजीकच्या काही महिन्यात त्या पुलाचं काम सुरू होईल. त्याचप्रमाणे महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो अटलजींच्या काळापासून आहे, रस्ते विकास कार्यक्रम जो आहे, त्यापैकी PM रस्ते विकासमधनं देवगड तालुक्यातले एक 3-4 रस्ते महत्त्वाचे की जे सिमेंटचे पूर्णपणे रस्ते होत आहेत की ज्यामुळे या रस्त्यांचं लाईफ हे वाढणार आहे. त्याच्यामध्ये मुणगे बांबरवाडी असेल, दाभोळे गणेशनगर ते वरेरी ढोलकाठी असेल, दैबाव तांबळडेग असेल, चाफेडचा गावठणवाडी खाडीवाडी असेल, अशा प्रकारचे महत्त्वाचे रस्ते हे सुद्धा मंजूर झालेले आहेत. त्याचप्रमाणे बजेटमधनं सुद्धा सुमारे या पुलासकट 8 ते 9 कोटीची कामं या देवगड तालुक्याला मिळालेली आहेत. त्याच्या बाहेर DPDC असेल, जनसुविधा असेल, सांगायचं तात्पर्य एकच आहे की कधी एवढा एवढा पैसा ह्या तालुक्याच्या विकासासाठी शासनाने उपलब्ध करून दिला आहे आणि प्रत्यक्ष त्याच्या कार्यवाहीला सुद्धा सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे कोटकामतेचा एक विषय अनेक वर्ष प्रलंबित होता, थोडाफार तो सुटलेला आहे. उपकेंद्र इमारत ही त्या गावाच्या सोयीसाठी उपकेंद्र इमारत मंजूर होती, पण देवस्थान इनाममुळे त्याचं बक्षीसपत्र होत नाही हा शासनाला नियम लावल्यामुळे त्याच्यावर सुद्धा त्या जनता दरबारामध्ये मार्ग काही प्रमाणात निघाला आहे की हा कोटकामता कुडी असेल, किंजडो असेल, हा रेव्हेन्यू इनाम आहे. कारण समजा 10 रुपये जमा केले तर एक अष्टमांश शासनाला भरावे लागतात. तर त्या नियमाच्या आधारे ह्या उपकेंद्राचा प्रश्नसुद्धा हा सुटलेला आहे. आणि मला वाटतं वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, सार्वजनिक विकासाची कामं असतील, ह्याच्यामध्ये जे अडथळे सगळे होते हे निश्चितपणे दूर करण्याचा प्रयत्न झाले आहेत. आणि आम्ही मागणी केली की दर महिन्याला या शासनानं प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विधानसभा मतदारसंघावाईज अशा प्रकारचा जनता दरबार घ्यावा, जेणेकरून गोरगरीब लोक असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, या लोकांची कामं व्हावीत आणि जनतेचं जीवन सुखकर व्हावं यासाठी हा प्रयत्न आहे. मला वाटतं पहिला पालकमंत्री आहे की जनता दरबार थेट प्रशासनासमोर उत्तरं देऊन त्याची कार्यवाही झाली की नाही याच्या प्रकारची लेखी उत्तरं संबंधित तक्रारदार असतील, विकासाचे प्रश्न म्हणणारे कार्यकर्ते असतील, मला वाटतं आतापर्यंत 22 प्रश्नांची उत्तरं ही लेखी कलेक्टरांकडनं ही मला मिळाली आहे आणि त्याची कार्यवाही ही सुरू झाली आहे. तिसरा मुद्दा असा आहे की आपल्या विशेष करून देवगड तालुक्यात आंबा बागायतदार आहेत, काजू बागायतदार आहेत, थोडे नारळ बागायतदार आहेत, तर ह्याच्यामध्ये दरवर्षी वणवे लागत आहेत. करोडो रुपयाचं नुकसान या वणव्यांमुळं होतंय. तर सिंधुरत्न बंधन या वणवे प्रतिबंधक म्हणून जे आपण तणनाशक म्हणतो, शेतकऱ्यांना 75% अनुदानावर उपलब्ध करून देण्याचे आदेशसुद्धा हे त्या दिवशी देण्यात आलेले आहेत. मुद्दा क्रमांक 2, सिंधुरत्न योजनेमधनं आज आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक असे शेतपाटे आहेत की बारमाही शेतपाटे की पावसाळी शेतपीक घेता येते, पण उन्हाळ्यात सुद्धा त्या शेतपाटाचा पाण्याचा उपयोग करून आपण शेती पिकू शकतो. तर अशा प्रकारचे देवगड तालुक्यातले 5 ते 7 शेतपाट आपण पायलट प्रोजेक्ट म्हणून त्याची अंदाजपत्र करण्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे पतन विभागामार्फत जिल्ह्यात ठराविक ठेकेदारालाच कामं दिली जातात, हा प्रश्न आम्ही लावून धरला आहे. 3 किंवा 3-4 ठेकेदार आहेत आणि ते ठेकेदार आपल्या खालच्या पोट ठेकेदारांना कामं देत आहेत, त्यामुळे कामाचा दर्जा हा पूर्णपणे घसरलेला आहे. त्याविरुद्ध जो आवाज उठून देवगड तालुक्यातली 6 ते 7 कामं ही पत्तन विभागामार्फत करण्यात यावी अशा प्रकारच्या मागण्या केल्या आहेत. त्याची इस्टिमेट करण्याचं कामसुद्धा पत्तन विभागामार्फत सुरू केलेलं आहे.
ह्या जनता दरबारचा उपयोग ह्या जिल्ह्यातले प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे झालेला आहे एवढं सांगावं लागेल. भविष्यात अशा प्रकारचा मार्गावरूनच येणारे सत्ताधारी किंवा आम्हाला जावं लागेल. तेव्हा एक स्तुत्य उपक्रमाबद्दल बांधकाम मंत्र्यांचं, आमदारांचं आणि जिल्ह्यात आमच्यासारखे जे सगळे कार्यकर्ते प्रश्न घेऊन गेले होते त्यांना सुद्धा धन्यवाद द्यायला पाहिजे की ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे असतात, शहरी भागातले प्रश्न वेगळे असतात. शेवटचा मुद्दा राहिला जिल्हा रुग्णालयाचा. मला वाटतं 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी आपल्या जिल्ह्याला मेडिकल कॉलेज मंजूर झालं. तर त्याचं पहिला GR निघाला जो डिसेंबरमध्ये 22मध्ये, तो GR असा होता की 3 वर्षासाठी फक्त जिल्हा रुग्णालय हे मेडिकल कॉलेजसाठी वापरावयास दिलेलं आहे. दुर्दैवान ऑक्टोबरमध्ये नंतर जो GR आला डिसेंबरमध्ये, त्याच्यामध्ये कायमस्वरूपी एक शब्द बदलला आणि ते जिल्हा रुग्णालय पूर्णपणे जिल्हा मेडिकल कॉलेजसाठी देण्यात आलेलं आहे. आज अशी वस्तुस्थिती आहे की जिल्हा रुग्णालयात माझ्याबरोबर आता घाटे साहेब आहेत, त्यांनी एखादा पेशंट पाठवला त्याला चांगली ट्रीटमेंट मिळू शकते.